अस्सल न्यूज महाराष्ट्र 24, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र 24.
तेजग्यान फाउंडेशन में आप सभी का स्वागत है. तेजग्यान फाउंडेशन एक चैरिटेबल संस्था है. इसमें हमारे जीवन के physical, mental, social, financial and spiritual ऐसे पांचों लेवल पे अलग अलग तरह से काम होता है. तेजग्यान फाउंडेशन को 25 इयर्स कंप्लीट हुए हैं, तो उसके ही उपलक्ष्य में ध्यान रजत जयंती ऐसे अलग अलग ध्यान धारणा के कार्यक्रम हम यहाँ पे ऑर्गेनाइज कर रहे हैं.
हॅपी थॉट्स, हॅपी थॉट्स ही संस्था, तेजग्यान फाउंडेशन ही संस्था हॅपी थॉट्स या नावाने ओळखली जाते. आज पूर्ण भारतभर संस्थेचे 450 सेंटर्स आहे आणि भारताच्या बाहेर 25 देशांमध्ये संस्थेचं कार्य चालतं. खूप छान कार्य चालतं. आमचं ध्यानाचं ध्यान धारणा ह्या विषयावरती आम्ही खूप सुंदर प्रोग्राम चाकणमध्ये घेतला आणि त्याला खूप छान रिस्पॉन्स लोकांचा भेटला. वेगवेगळ्या शाळेंमध्ये जवळजवळ 10,000 स्टुडंटपर्यंत आम्ही ध्यान पोचवलं चाकणमध्ये आणि विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये कसे ध्यान करून एकाग्रता वाढेल, कसे त्यांच्या जीवनामध्ये ते यशस्वी होतील ह्याविषयी आम्ही आमच्या ह्या प्रोग्राममध्ये सांगितलं.
सहज वाटलं. आता असा प्रश्न आहे की हे ध्यान थोड्या वेळासाठी आपण करू शकतो का? किती जणांना वाटतं की आपण करू शकतो? धन्यवाद.
माय माझी बोलते तापते हवा, माय मराठीस आज अर्थ ये नवा.